आज मी राष्ट्रमाता शाळेतील शिक्षक, राष्ट्रमाता माध्यमिक शाळेतील शिक्षक श्री Sunil Jogdand sir यांची मुलाखत घेणार आहे. तर ते मराठी शिकवतात आणि त्यांची मराठी असं खूप जणांकडून मी ऐकलेलं आहे आणि माझासुद्धा पर्सनल अनुभव आहे की त्यांची मराठी खूप छान आहे आणि त्यामुळे मला त्यांच्याबद्दल जिज्ञासा आहे की त्यांनी कशा प्रकारे मराठी शिकवली, त्यांनी मराठीच विषयाचं शिक्षक होण्याचं का ठरवलं, तर त्याबद्दल मला जाणून घ्यायचं होतं. तर त्यामुळेच आज मी छोटीशी मुलाखत त्यांची घेण्याची ठरवलेली आहे. तर तुम्ही ऐका असं सांगते.
नमस्कार.
नमस्कार. तर मी तुमच्याबद्दल खूप ऐकलेलं आहे, तुम्ही मराठी खूप चांगली शिकवता आणि त्यामुळे मला हे विचारायचं आहे की तुम्ही म्हणजे तुम्ही ज्या शाळेतून मराठी शिकलेली आहे त्या शाळेत त्या शाळेचं नाव आणि तुम्हाला ज्यांनी मराठी शिकवलेली, एवढी छान मराठी ज्यांनी शिकवली आहे त्या शिक्षकांचं नाव ऐकायचं आहे मला.
खरं सांगायचं तर सगळ्यांना असं वाटतं की मी मराठी खूप छान शिकवतो. आता ते कितपत सत्य आणि असत्य हे मला माहीत आज सांगता येणार नाही. पण मी ज्या शाळेत शिकलो ते जर तुम्ही ऐकला तर तुम्हाला खरंच धक्का बसणार आहे. मी मूळ रूपात इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी. पहिली ते दहावी मी आंध्रा समितीमध्ये इंग्लिश मीडियममध्ये शिकलोय आणि माझी मराठी ही दुय्यम भाषा असते आणि प्रथम भाषा माझी ओरिजिनल इंग्रजी आहे. मी इंग्रजीतून शिकलोय. पण कालांतराने ज्यावेळेस मी दहावी पासआउट झालो तोपर्यंत मला मराठीबद्दल तेवढी गोडी पण नव्हती, आवड पण नव्हती. हा, घरी बोलायचो आईसोबत, आजीसोबत, पण खरी आवड निर्माण झाली कॉलेजला आल्यानंतर. देशपांडे नावाचे एक सर होते आणि मैत्रे नावाचे एक सर होते, दोन सर. मैत्रे सर अर्थशास्त्र शिकवायचे, पण देशपांडे सर मराठी शिकवायचे. ते शिकवताना कळत न कळत मी इतका तल्लीन व्हायचो आणि कधी त्या विषयात रममाण व्हायचो हे मला पण कळायचं नाही. मी इतकं गुंतून जायचो त्याच्यामध्ये. आणि मी पहिलीपासून दहावीपर्यंत ज्या इंग्रजी माध्यमातून शिकत आलो ते एकाच वर्षात सगळं विसरलो आणि मराठीमध्ये एकरूप झालो. आणि का माहीत नाही कसं, पण मला एक गोडी निर्माण झाली त्यांच्यासोबत, देशपांडे सरांसोबत, मैत्री सरांसोबत. आणि मी त्याच्यामध्ये एकरूप होत गेलो आणि भाषणात म्हणा, कल्चर कोणत्याही कार्यक्रमात म्हणा, ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणा, मी सहजतेनं मराठी बोलू लागलो या ठिकाणी. आणि कदाचित त्यांचाच आशीर्वाद असेल, मी आज जे आहे ते त्यांचंच एक फळ आहे या ठिकाणी. बाकी काय
नाही, तुम्ही जे बोललात ते खूप छान वाटलं. सर, तुम्हाला दहावीला आणि बारावीला खूप किती गुण होते? कारण दहावी आणि बारावीचे गुण जे गुण जे आहेत ते खूप मेन असतात.
महत्वाचे ठरतात. अगदी बरोबर. दहावीचे आणि बारावीचे जर आपण पर्सेंटेजवर जर विचार केला तर बाळांनो तुमच्यासारखा आतासारखा आमचा काळ नव्हता बरं का.
आता नव्वद टक्के पडले तरी आई वडील समाधानी नसतात, नाईन्टी नाईन पडले तरी लेकरू कधी कधी रडत रडणारे मी पाहिले पाहिलेत. आमच्या काळात ही स्पर्धा नव्हती. खरं सांगायचं म्हणजे म्हणजे दहावीचे त्रेसष्ट मार्क, त्रेसष्ट टक्के, सिक्स्टी थ्री, आणि बारावीला मला पडले मला वाटतं ब्याऐंशी पॉईंट समथिंग वर येत, एटी टू पॉईंट काहीतरी वर येत. म्हणजे माझ्या काळात ही स्पर्धा नव्हतीच, असं काहीच नव्हतं. जे पडतील ते आनंदाने आम्ही स्वीकारायचो. म्हणून तुम्ही असा अर्थ लावू नका की हा गुरुजी छान शिकवतो किंवा छान बोलतो, छान आवडतो. कदाचित आवडतो ना आवडतो भाग वेगळा आहे, पण हा खूप हुशार होता म्हणून तो इथं आहे, अशातला भाग नाही बरं का. त्रेसष्ट आणि ब्याऐंशी पॉईंट समथिंग वरी असणारा हा विद्यार्थी आहे. म्हणजे असे जास्त काही म्हणजे पर्सेंटेज नव्हते. जे आज समथिंग मिडल जे बुद्धिमत्तेचे तेही मुलं सहज मिळवतात, ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत टच होतात. म्हणजे कल्पना करा आमची बुद्धिमत्ता किती खाली होती. पण त्यावेळेस ही स्पर्धा नव्हती. आज जी तुमची स्पर्धा आहे, हे क्लासेस वगैरे हे सगळं असं काही आमच्यात नव्हतं. आम्ही स्व सेल्फ अभ्यास करायचो आणि सेल्फच प्राप्त करायचो. या ठिकाणी त्रेसष्ट दहावीला पडले. माझ्या आई माझ्या आईनं तर अख्ख्या गल्लीमध्ये साखर वाटली होती, खूप आनंदी झाली होती. आणि बारावीला ब्याऐंशी पडले तेव्हा पण ती आनंदी झाली होती. आणि कॉलेजमध्ये आम्ही छानपैकी बारावीला तर ते गाणे वगैरे लावून नाचलो होतो त्यावेळेस, आम्हाला मार्क चांगले पडलेत, छान पडलेत. आणि आमचे प्राध्यापक प्राचार्य पण खुश होते आमच्यावर, आमचं अभिनंदन त्यांनी पण केलं होतं. पण आताची मुलांना नव्याण्णव टक्के पडले तरी चेहरे पाहण्यासारखे असतात हिरवेगार. असं तुमचा आमच्या काळात थोडासा फरक आहे.
कारण आताचे शंभर टक्के देखील खूप कॉमन झालेले आहेत, कारण आता कॉम्पिटिशनच खूप झालेलं आहे एवढं.
कॉमन खूप खूप. मी तर मध्यंतरी एकशे पाच ऐकले. शंभर टक्के म्हणजे आमच्या माहितीनुसार एक बाउंड्री असायची, एकशे पाच पडणारे मुलं मी पाहिलेत गतवर्षी. म्हणजे हे इतकं कॉमन झालंय की मला वाटते पर्सेंटेज आणि पर्संटाईल जे तुमचं चाललंय आता ते कोण्या बाजूला घेऊन जाईल हे मला माहित नाही.
सर, शिक्षक होण्यासाठी तुम्ही का ठरवलं की मला शिक्षकच व्हायचंय, कोणत्या गोष्टीवरून?
हा, हे खूप महत्वाचं आहे. खरं तर हे बोलणं, आपल्या मनातील भाव भावना इतरांपर्यंत पोहोचवणं, हा गुण मी माझ्या आईकडूनच शिकलो. मूळ माझी पहिली गुरु माझी आई, खूप बोलकी, कोणाची कधी खेचल आणि कोणाला आपला मुद्दा समजावून सांगेल सांगता येते. तिच्या सहवासातूनच मला बोलायला शिकायला भेटलं. कारण मी दहावीला असताना ती पण दहावीला होती, मी बारावीला असताना ती पण बारावीला होती. तिला शिकवत शिकवत मी कधी शिक्षक झालो हे मला कळलंच नाही. दहावीला मी शाळेत शिकायचो आणि तिला पण शिकवायचो, बारावीला मी शाळेत शिकवायचो आणि तिला पण शिकवायचो. बरं, गंमत एक सांगायची म्हणजे आणखीन एक गंमत बरं का, मी होतो इंग्लिश मिडियमला, ती होती मराठी मिडियमला.
तरी मी माझ्या शाळेत जे शिकलंय ते तिला येऊन शिकवायचं. फक्त मला त्यावेळेस तिची मराठी जमायची नाही, तरी मी वाचून समजून सांगायचा प्रयत्न करायचो. म्हणजे तिला शिकवता शिकवता मी शिक्षक बनलो. आणि माझे गुरुवर्य मला भेटलेले सर खूप छान होते, खूप सुंदर होते. देव नावाचे एक सर होते, देव सर म्हणून आम्ही देव देव सर, देव देव देवकर सर असा काही नाही, देव सर इतके सुंदर बोलायचे ना, पुस्तक हातात न घेता आपल्या इतकं छान शिकवायचे आम्हाला यशवंत कॉलेजला. पी एम कॉलेजला मी असताना अकरावी बारावीला मला तर मैत्री सर सांगितलं, इतके अस्खलित शिकवायचे की असं तासन तास त्यांच्या तासिकेला बसून राहावं. जर बेल वाजवली ना चपराशाने तर आम्ही त्या चपराशाला जाऊन भांडायचं, रे या तासिकेला बेल वाजवत जाऊ नको, वाजवत हळू वाजवत आहे, आमच्या वर्गात ऐकू येऊ नये. आम्ही भांडायचो त्या चपराशाला. तो म्हणायचा, अहो माझी ड्युटी आहे, मला का भांडताय? मग ते काय नाही, आमचा पिरियड संपतो ना तो संपायला नाही पाहिजे, डिस्टर्ब होतं ना ते व्हायला नाही पाहिजे. त्यांच्या वाणी इतकी सुंदर होती. आणि सगळ्यात आणखीन एक गुरुजी मला खूप छान होते, जोशी सर, राज्यशास्त्र शिकवायचे अकरावी बारावीला. त्यांनी जवळपास सहा चित्रपटात काम केलंय त्या सरांनी त्या काळात. आणि ते इतकं अभिनय करून शिकवायचे, इतके हातवारे करून, असं वाटायचं साक्षात ते लेखक त्यांच्या अंगात अवतरलेत की काय, लेखकच आम्हाला शिकवायलेत की काय. या सगळ्या गुरुजनांचा आशीर्वाद आहे, ज्यामुळे मला कळत न कळत वाटलं मला पण हे रूप घ्यायचंय, मला पण या पद्धतीनेच या ठिकाणी मुलांसमोर व्यक्त व्हायचंय. आणि मी हळूहळू त्याच्यामध्ये एकरूप होत गेलो. आणि आज जे काही आहे शिक्षक तुमच्या समोर, कदाचित मी मी नाहीये, हे सगळे माझे गुरुजी माझ्यात आहेत. आणि मी न बोलता गुरुजीच तुमच्या समोर व्यक्त करतो या ठिकाणी, बाकी काही नाही. कारण एखाद्या गुरुजीकडून आपण जर काही घ्यायचं असेल ना, कोणी पैसा वगैरे काही देत नाही, घ्यायचा असेल ना त्यांचा गुण घ्या, त्यांचं वागणं घ्या, त्यांचं बोलणं घ्या, त्यांचं आचरण घ्या, चांगल्या गोष्टी घ्या, वाईट गोष्टी सोडून द्या तिथं जाग्यावर, चांगल्या गोष्टीचा स्वीकार करा, शंभर टक्के तुमचं भलं आहे आयुष्यामध्ये. आणि मी तेच केलं.
सर, मला ऐकायचं आहे की शिक्षक होण्याचं.